आम्ही चमच्याशी मारतो, चमच्याशी.
वा जा जो सुपला शॉट यो कंचा दावा.
आम्हाला सपोर्ट आहे ना का जावं ना?
नाही, सगळ्यांना.
सगळ्यांना सपोर्ट. रुपांश, कसा वाटला आपण जिंकलो तर? हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. तुम्हाला टायटल थंबनेल बघून समजलं असेल काय चाललं. तर सगळे युट्यूबरांची बोलतो क्रिकेट मॅच आहे. पंकजने फोन केला तर तुला पण येवायचं आहे बोलतो नक्कीच. परत तुझ्यावर 6 बॉल 6 षटकार मारतो मी बोललो. मी नामण्या चाललोय आता चिरनेरला. मजा येणार आहे काय? हा, अरे, मी मना खेळता खेळायला चालली, बॉल बॅट बॉल हातानूच नाही घेतला. जिमला जाऊ घे. मी कसं जाऊन आलो कस काय जिमला सकाळच. एक नंबर मजा करूया बरं. लेट झालो ना, मी 2ला बोलवलेलं, नेहमीप्रमाणे लेट झालो. सव्वा आता 2 वाजून 4 मिनिटं काहीतरी झाली. चिरनेरला पोचायला थोडा टाइम लागेल, बघूया किती टाइम लागते. आणि मजा येणार आहे. झोपणी कंप्लीट झाली ना, आमण्याची झोपणी कंप्लीट झाली तरी सोबत आलाय मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चला चिरनेर, काय चिरनेरला फुल राडा. ए, आपण जावाला खपलेले ना सोबत खरं मॅची नुसतं जाऊन यावं लागेल.
आधी नको तुला बोल.
तुला मी फोन केला बरोबर, फोनाने उचली झोपलेला. दोन तीन फोन गेली, एक घरान फोन केला तेव्हा कोणतरी उठवला असेल तुला.
झोपल्यावर मराला जो झोपल्या पण उचलते.
ऐसा विषय करताना चला आता जाऊ चिरनेरला, मस्त मजा करू.
तुला बोललो तरी उठवायला ये म्हणा, लाईव्हलाच काल बोललो तुला.
कंटेनरांच्या मुलं जया अर्धा तास लागते, त्या एक तास लागेल चिरनेरला जावाला. आवरी कंटेनर चालतात डेंजर. तवरेवेला मी आई येतोय ना, तवरेवेला समजून पंकजच्या घरी आलाय तर त्याला थांबव. बाई बाई आईला तर मी कोणला तरी आया नेटवर्क पण नाही रे, डेंजर सीन. चला, यो योच घर आहे, 100% सांगते मी, योच घर आहे.
बघा लोकांच्या
हा, यो काय, यो काय तवर गाड्या लागल्या ना या त्यांची ना चुकाची बरी. आठक वेळ आलोय तरी रस्ता चुकतोय मी या. वरती आहेत का? चला, फायनली फायनली पंकज इथं आलो. याला सांगताय बॅनर बिनर लाव तेव्हा समजल रस्ता म्हणा. आवरे वेळा आलोय ना, सगळे आली काय जाय, सगळ्यांना हाय हॅलो करू, सगळ्यांना हाय हॅलो करतो. हाय मॅक. हा? कोणला चक्कर आली? हा?
कोणला चक्कर आली? काहीच सगळ्यांना हॅलो करतो का?
हाय सोहन, पहिल्यांदा भेटलो.
हाय हॅलो, कसा वाटतंय बाई? काय रे जेवला का? बोल. नाही जमलास उपास आहे, लवरसाठी उपास दिलास बोलत. मग का
त्याला पोरी अजिबात पटत नाही, पोरींचं नाव घेऊ नको तू.
ऐसा आहे का? पोरी नाही भेटत का तुला?
पटतच नाही त्याला पोरी.
अरे यार, हे रुपांश, पोरी नाही भेटत का तुला?
पळाला पोरींचं नाव.
मी काय बोलतोय, एक बॅनर बिनर लाव का? यो घर आहे माझा यार, वेगळे कोणत्या गेलो असतो मी,
नाही नाही, येतील येतील, याच्या पुढेच ग्राउंड आहे आपला.
चुकलो असतो मी.
आता दोघं तिघं आलं, बघू कोण कोण येतात आणि बोलवतो सर्वांना.
हा काय करायचं काय आहे आपल्याला? हा करणार काय खेळायला तर डेंजर खेळू शकते मी
केलाच आहे, केलाच आहे भाई, साधा काम नाही.
पुन्हा.
बघू आज.
हा
सो हे तू खेळतस ना, बोल करणार.
नाही, मी खेळायलाच जाईन नाही बाई.
खेळतय ना, खेळतय ना.
अरे नाही
पण येडा वाकडा केलाचा मजा येईल आम्हाला तर जाम मजा येईल.
हे बघ, याच ग्राउंडला जायचं आहे आपल्याला.
नक्की खेळता खेळाचा क्रिकेटचा सी पण नाही माहिती बाई. बॉलिंग बिलिंग दिसेल का टाकायला म्हणा.
टाकू टाकू भाई टाकू, त्या करायचा टेन्शन नाही घ्यायचा.
शाप मोरू.
12 मागवलाय खास.
हा 12वा प्लेअर आमच्या इथे ठाण्यातला.
आपण आपलं 12 प्लेअर होऊन द्या ती विरुद्ध टीम कोण आहे?
तेच तेच डोंबिवली, ठाणा डोंबिवली,
हा ऐसा आहे का?
उरण पनवेल, रायगड ठाणा, रायगड
हा रायगड, रायगड टाना करायचं आहे का?
ठाणा रायगड, ठाणा रायगड.
हा ठाणा रायगड, रायगड ठाणा या लागा का होई पहिला उतरावा म्हणा.
सर्व बोलतात पहिला उतरवा, जो तो बोलतो मला पहिला उतरवा.
अरे अमन आहे आमचा, अमन भारी गेलतो. बॉलिंग दे, बॉलिंग टाकशील ना?
सगळं सांगतात मला पहिला उतरवा. एक याच्यातून बॅटीला बॉल नाही लागला.
हा बघू ना, बघू काय कर.
लिहून द्या तुम्ही.
जो बंद कर, यो बंद कर. आया 8-9 ब्लॉगर एकदा जमा झालं. आया एक नंबर.
गोटे अंपायर, गोटे अंपायर, गोटे अंपायर, गोटे अंपायर. काय तिथे बघा.
तो बा, हा कडक या.
गोटे अंपायर,
एक नंबर.
गोटे अंपायर.
जमली नाही, जमली नाही.
ए
चला.
गोटे अंपायर. ए वाईट वाईट दे, वाईट पायांचा उलटा होऊन.
विकेटी.
टांगा पलटी घोडा परा.
ए वाईट दे माझा वाईट.
बॉलिंग का?
त्या का?
ए वाईट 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 वाईट. चला ए डीजे वाल्या, गाणी बोल, गाणी बोल.
जे बोलना पिकली.
ए
मला बोलना.
Danger danger. Guys, T shirt पण आपल्या टी शर्ट आहे, माझ्या मापाची टी शर्ट आहे का नाही?
ए दसरथ पाटील बघ ना तू.
कती मापाची टी शर्ट आहे?
पहिल्याच मूत करा बाहेर.
मी दुसरा उतरणार आहे.
दुसरा उतरणार आहे.
मग पहिल्या वर्षी तुम्ही भांडणं करा, मी दुसरा उतरल बाई. ए तुम्ही आमच्या विरुद्ध ना तुम्ही.
पहिला मी आहो.
रायगड
नाही ना, आता माझे कोणता घेता ना मी.
रायगडटा नाही ना, रायगडटा ना बाई. ठाण्या भिवंडी आणि सगळा मिक्स. बॅनर छापा. मी त्यांची परत तक्र चाललेलो, हे चुकलेलो. आया जावत आहे ना आपल्याला गेला.
तुला माहिती नव्हतं का?
माहित आहे ना, आलोय तरी पण सेम सेम वाटते रे एरिया. पण एरियालाही भारी आहे. एरिया सेम वाटते ना, एरिया भारी आहे. पण काही पण असं शांत ठिकाणी राहायला लय भारी वाटेल. पण आवरे माणसाला हो, शांती शांती नाही भेटणार आहे. ए, मनात मनात तिशी आली का करू काय? मान ताईमान घातलाय ताईमान. हे लवकर चला रे लवकर. ताईमान ताईमान. डेंजर भाई डेंजर.
आवरे दिवस वाटत त्याला सगळी एक आल्यावर नीट होईल, पण उलटा झालाय.
नीट होईल. उलटा झालाय झोप्या काही. ए, काही ना काही नको काही नाही.
टीमी करताना 8 वाजतील.
अरे आम्हाला
अरे काहीतरी सोल्युशन करा. ए, थांबा थांबा थांबा.
मी काय म्हणतोय ते काय
दोन प्लेअर दोघांना एक एक मागू दे.
ए, हा म्हणा येऊ तो बरोबर.
दोन कॅप्टन करा न टीमा मागा होईल ना होईल. जाऊ दे.
सातवीला घरात तुम्ही चालला.
तसंच करायला लागेल.
हो.
छापा छापा.
चापा चापा चापा.
आता तू मार.
अक्षर भारी प्लेअर आहे.
मयूर.
अरे दिसायला भारी आहे फक्त बॉलिंग का.
5 लाखाला घेतला, 5 लाखाला.
पहिले उतरी ना मी.
उमेदा उमेदा.
हा.
गिऱ्या गिऱ्या.
यो, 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 यो. तू ये, तू ये.
थांब थांब थांब, किती जण झाली?
ओय, कतीला बरोबर यो राडा तरी काय. ओय, पंख्या बिंख्या घातली.
ए भाईला अरे.
राडा राडा.
आमने तुला टी शर्ट भेटते. बेचाल आहे बेचाल. क्लिअर करायला आले आम्हाला. पहिला
नुसता ब्लॉगर ब्लॉगर ब्लॉगर. तुम्हाला उरणचं पाणी बाजू बघ.
मी उरण.
कोण आहे माहिती का? भंगार पडतात केडी.
लिंबू लिंबू.
लिंबू लिंबू म्हणताय. त्याला माहित नाही. हे ते मिनी बघलेला खेळताना.
ए बाबा.
भले भले घाबरतात त्याला.
भंगार पारण पहिले मेन होता, आपण नंतर व्हिडिओ करायला लागला.
गेलो आहे आमच्या पुरा काय खारपडकर.
कारपाडकर.
असं नाही बोल टाक पुलावशी उरी मारून टाकत.
गाईस फायनली प्लेअर रेडी, टी शर्ट घालून. हे आमच्या टीमीन कोण कोण आहे? पिवली पिवली कप्तान सॅमी कप्तान.
चला.
याला काय ठेवायचं आपण अंपायर का? बॅटी बिटी कोण घेऊन आला? तू बॅट घेऊन.
सगळं आणले भाई.
डेंजर भाई डेंजर. थांब एकदा प्रॅक्टिस केली पाहिजे आपण. बघू असं पकड, असं पकड. पहिला उतरणार आहे.
हे कलमुट करायला माहिती का?
हा थारू
करायला हगू आम्ही.
बघू हा बघा
बघा बघा ही असं पकड.
करायला हगू आम्ही.
गाईस
कॉमेडी रील झाली पाहिजे.
आम्ही चमच्याशी मारतो, चमच्याशी
वा जा जो सुपला शॉट यो कंचा दावा आहे खपला.
आपला सुपला तर खपला बाई, उरला सुरला.
ये चला चला.
चला लागा आता तुम्ही, लागा लागा बाई लागा. कवाई या. ए
बॉलर फास्टर.
ए कोण वडापाव खाते का?
तू फास्ट बॉल टाकतो का?
म्हणजे कुत्रा टाकत होते आता
तू पुन्हा आहे का?
ए फेकी नाही बाद डायरेक्ट.
बॅट बीट घेऊन आलोय का?
बघू ही बॅट बघू. हे घे, हे घे.
हा कोणची आहे का माझी?
बॅट बीट घेऊन आला.
मग बाई अंगावर
तुम्ही हरवशील आम्हाला. अरे पण मी तुझ्या टीव्ही नाही.
आहे का पिऊ?
गाडी खोल.
कोणत्या टीमला सपोर्ट तुमचा? आम्हाला सपोर्ट आहे ना का जावं ना?
नाही, सगळ्यांना.
सगळ्यांना सपोर्ट, सगळ्यांना सपोर्ट कायचं?
म्हणजे तो इलेक्शनला कसं दोन्ही कोणते कडचे
हा दोन्ही
शरद
सगळीकडे
सगळ्यांच्या घरचे जिकल तो आपला ना.
जिकल तर आपला.
हा ट्रॉफी घराली पाहिजे, ट्रॉफी घराली.
हरल त्यांनी पुढच्या वेळेस
काय
सराव करून यावा, सराव करून यावा.
सराव करून गाईज
कुणाला आणलाय आता?
ए लाईव्ह ट्रेनिंग काय बघलीस का?
फायनली निघलो आता आम्ही ग्राउंड वर चाललो आता.
लाईव्ह काय माहिती नाही.
आमची पिवली टीम.
पिवली टीम.
काय नाव काय आपल्या टीमचं? येलो आर्मी का?
काय पण ठेवू.
काहीतरी नाव नको, येलो आर्मी बेर का बोलतील आपल्याला.
बेर का पिवली आगोटची.
हा गोटची बेर का. चला राडा घालू आमण्याने. मी एका टीमीन आलोय आणि आमचा अमन पण आहे आमच्या टीम मध्ये.
डेंजर.
पहिला उतरायचं आम्हाला दोघांना.
अमनला पहिला उतरायचा.
गाड कुणी आणले का पहिला
कोणला
अरे 10 जण झालं, 11 जण झालं, पहिलं उतरणार.
उतरतोय?
सगळं.
मी डायरेक्ट पिचवतो मस्त.
हे ओपनिंग मी, ओपनिंग मी करीन.
मी दुसरा आहे, दुसरा मी दुसरा भाई, मी दुसरा.
तू वन डाऊन राहा.
मी बॉलिंगच करत दोन नाही अक्षा वाटत.
आमन मी उतारतो पहिला. नाही थांब भाई, आपण
दुसरा आहे मी.
कोण पण यावं सोबत. एक बाई
मी बॅट घेऊन उतराते, मला उतरायला पाहिजे भाई, मला उतरायला पाहिजे.
एक बाई फिक्स आहे. ए इशितो ना अमन.
स्ट्राईक म्हणा लागतो.
चला
मला बॉलिंग जावं.
काय
हा बॉल.
आम्ही बॉलिंग बोला, बॅटिंग तुम्ही अरे इथं रेंज होत नाही, मी मॅच लावलो.
किपर मी राहील, किपर मी राहील, किपर मी राहील. आले आमचा प्लेअर, चला मॅचला.
अरे इथं रेंज होत नाही, मॅच चालू भाई, मॅच लावलो मी चिरनेरला आहे आतमध्ये.
येलो येलो.
चला बॅरका हो, बॅरका बॅरका. मग काय आमच्या टीमीचं नाव माहिती नाही, पण टीम रेडी झाली.
त्याला गाड, त्याला गाड आणि ते याला गाड.
हा याला का काय काहीतरी डायलॉग घेऊन आलं ना.
ए प्रणय.
विषय का विषय अंडी भांडी पोरो. दुसरा दुसरा उतारणार ही लागा.
स्मृती या ट्रॉफीमध्ये प्रमुख मज्जा देण्याचं ज्यानं काम केलंय खऱ्या अर्थानं
बॅटिंगला आम्ही दोघं हाव, काही टेन्शन नाही.
ज्यानं कला क्षेत्रामध्ये आज युट्यूबच्या माध्यमातून
दावा घे घ्या बरं का विश्वास आहे.
बघू टॉस कोण जिंकतंय, आम्ही जिंकतो का पंकजचा जिंकताना.
आपल्याला स्वतःला सिद्ध केलं. आज स्वतःला सिद्ध करत असताना आपल्या परिवाराचं बरं का
आमची बॅटिंग आली, 3 ओव्हरची मॅच असणार आहे. आमची बॅटिंग आहे, बघू चान्स भेटते का उतराल म्हणा, चान्स पाहिजेच आहे.
नक्की चॅलेंज दिलं सॅमीकरण आपल्याला, चॅलेंज आपण स्वीकाराल का?
अक्षय मी उतरणारच आहे, दुसरा उतरणार आहे मी.
आयोजकांबद्दल आपण काय बोलणार, चांगलं आयोजन केलंय.
हा नाही, दुसरा मी फिक्स आहे.
एक एक बॉल खेळू.
हा 8
3 ओव्हर काय 4 ओव्हर तरी पाहिजे.
5 ओव्हर पाहिजे होत्या रे, नाही 6 ओव्हर पाहिजे होत्या. रातभर गेला तुम्ही. फायनली
उत्कृष्ट गोलंदाजी.
ए राम, आम्हाला नुसता बघूनच यांची लाल झाली.
3 षटकं जर काढली ना तर यांना दोन
घाबरलं घाबरलं.
आपल्या हातामध्ये गमावली कोणती करत नाही. कॅप्टन्सी चूक झाली आज आणि कॅप्टन्सीचा गौरव.
काय आम्ही कुठे
बेस्ट ट्रॉफी सुद्धा घ्या, एक शो मॅचची ट्रॉफी आहे तुमच्यासाठी.
या तुम्ही अशी राहा.
त्यामुळे
नुसतं ढगात बघायचं ढगात.
का बोलशील आता कला गप करतोस? आता मॅच आपलीच आहे, तू विरुद्धच माझे, तुम्हाला हरवू आम्ही आता.
पहिला मी
बस का भाई, बस का भाई, बस का
भरोसा आहे का नाही? हा भरोसा आहे.
गप, सगळ्यांना हरवू आम्ही.
100%. माझं टेन्शन नको, माझ्या गंभीर दिवस
चालू झाली मॅच गाईज आमची.
35 धावा.
मी उतारणार होतो आया यांच्या भांडणा होता बरं जाऊ दे, चल केला जा.
ओमकार कोळी ठरला या मागच्या सामन्यातला सामना वीर हिरो. तर
पहिला चौका, पहिला चौका, कडक कडक भाई कडक, डेंजर डेंजर, फुल मजेदार भाई मजेदार. पहिला चौका भेटलाय आम्हाला. एक बॉल 4 धावा, एक बॉल 4.
ते मात्र दडपण दडपण सुरू आहे चेंडू अडवण्यासाठी.
धाव धाव धाव, लगान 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 लगान.
हा
बघू अमन काय करतोय आता. 3 धावा करल्या. शाबास, चौका जाला जाला, कडक चौका लई झाल्या, जिंकलो जिंकलो भाई.
सरळ दिशेने केला, मात्र चेंडू आणि जावयांकडनं गेला हा चौका.
कडक लई धावा. दोन चौका आलं ना, दोन चौका, एक छक्का आणि तीन धावा. Well bat, well bat, well bat. Nice. एक नंबर.
इथे साजरा होईल. या मुख्य व्यासपीठावर केक कापला जाईल.
तिसरी ओव्हर चालू झाली गाईज. बहीण हा, शाबास शाबास.
अमन मिस झालाय, परंतु चेंडू जातोय बाहेर.
तरी चौका गेला, बस झाला.
स्वरूपात 4 धावांसाठी चौकार.
कसा विषय गेला भाई, कसा विषय गेला. निघा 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 निघा. कसा चोपले, कसा चोपले तुम्हाला हा? Good batting Aman, good batting. चला आता आमची गाईज आता फिल्डिंग आलेली आहे आणि मस्तपैकी जरा फिल्डिंग आम्ही लावतो परत.
तर नक्कीच आपण व्यासपीठावर वाढदिवस तुला
हे बघा या साईडला. मोरया! गाईज, यांची अंडी वांडी फोडले. वन साइड, वन साइड फोडली, फोडली आला.
वराती मागून घोडे जे हवे होते सुरुवातीला आणि अशा परिस्थितीमध्ये सामना जिंकलाय युट्यूब मास्टर सामना विजय.
ए, जिंकले जिंकले. योगी नवरी डोले ग पिंजऱ्यानं पोपट वाले कशी मिठू मिठू दी वाले.
तर गाईस, मॅच जिंकली ओनली डोंबिवलीकर.
डोंबिवली का नाही, डोंबिवली नाही, यारी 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 11, यारी 11, यारी 11.
अभिनंदन अभिनंदन करूया आपण. हे पहा, मैत्रीपूर्ण लढत.
मोरया मोरया.
हस्तांतरण करा चला. तत्पूर्वी आमच्यासाठी समालोचक आणि मोठे संघाचे एका उत्कृष्ट गोलंदाज महेश पाटील शुभागमन, त्यांचं या निमित्ताने मनपूर्वक आम्ही स्वागत करतोय.
हरवले.
लाल झालं लाल.
Man of the match prize goes to Mister Aman Waskar.
जिंकलो. आम्ही जिंकून दिली, जिंकलो.
Sameer Dongekar साहेबांना मी विनंती करेन, समीर साहेब यावं आपण आणि अमन वास्कर ज्याने काय तुफानी खेळी केली, अवॉर्ड दिला जाईल.
मॅन ऑफ the match अमनला भेटलेलं ना.
युट्यूब मास्टर, अग्री कलाकार, अग्री किंग, नेहमीच एक पाऊल पुढे येऊन त्या आयोजनाला अगदी यशस्वीरित्या पार पाडण्याचं कार्य करतो असा उत्कृष्ट समालोचक राजेंद्र भगत, सुशांत पाटील, भारतीय जनता.
आता पार्टी.
पहा, विनंती असेल पुन्हा एकदा.
गाईज, लिंबू सरबत पिवायला काय जिंकलो म्हणून लिंबू सरबत पिवायला आलो आणि पार्टी देतो ना आम्ही. ऐसा तुम्हाला वाटल.
लिंबू सरबत नको, हारलेला ना सगळ्यात भारी आम्ही हारलो ना.
हारलो ना आता, आता गप्प बसाची बेरी आली. काय वास आमचं बघ, मॅन ऑफ the match.
आमचं चिटिंग झाली, आमचं चिटिंग झाली.
या
आम्हाला खेळायला तर त्यांना दिलं ना भाई, आपल्याला खेळून नाही दिला.
एक
ते कारण सांगे नाही.
कारण आपला हरला तर हरला.
चालू असताना पहा, मैदानामध्ये एंटर करण्यात येईल ऋषी
मॅचच्या अगोदर जर आम्हाला मामा दिसले असते तर कदाचित ही मॅच आम्ही जिंकलो असतो.
हा.
टू मीटर्स.
का माहितीये का,
डीजे विनंती
यो जलजी.
आम्ही लिंबू मारला असताना.
असेल, चेंडू गोलंदाजच्या हातामध्ये आला, कृपया
हा.
तीन चक्का मारले तरी बोलता बोलता बॅटनं बॉल नाही घेतला मी आता. काय अक्षता बघलास नाही तुम्ही? बघलास ना मी मारलं ते तीन चक्का मारलं मी. मग काय?
तीन चक्कर तुला तुम्ही मारलं मग ते अमन वास्करला का?
नाही, त्याला तोंड दिलता मी, त्याचा त्याचा तोंड लावलेला मी असं. चला सावकाश जा.
कसं जिंकलो?
मी होतो बाई.
माझ्या हाताला बॉल नाही लागला पण जिंकलो.
हा, माझ्या बॅटीला नाही लागला, लास्टचा बॉल दिला. मयूर दादानी लिंबू फेकला डायरेक्ट आवरे लास्टचा बॉल.
डोंबिवलीत वर्ष पनवेल जिंकली, डोंबिवली जिंकली.
डोंबिवली जिंकली. मी पनवेल मध्ये आहे तो.
हा, डोंबिवली. असू दे ना, पण आपण भाई टीम आपली मग
यो उरण. हा. रुपांश, कसा वाटला आपण जिंकलो तर? मस्त का? मजा आली? कसा केला सॅमी? कसा सॅमी कसा कसा केला?
हा?
सॅमी कसा केला?
कसा तीन विकेट घेतल्या.
बॉलिंग भारी केली.
बॉलिंग कशी केली?
मग
अंडे बेकर अंडे आउट झाला, नंतर आला रंगावर.
चालेल, चला. फायनली निघलो आता मी. लय मजा आली, लय मजेदार केलं सगळं. जास्त ब्लॉग तुम्हाला प्रत्येक ठिकाणी ब्लॉग बघायला भेटतील, लय ठिकाणी ब्लॉग पडलेला असेल. मग मजा आली सगळ्यांशी भेटून, मस्त एकत्र आल्यावर अशी मजाच येते. हारजीत काही होतच राहतं. आम्ही जिंकलो काय, अमन मस्त केला ना, बॉलिंग पण मस्त केली, अमननी पण मस्त बॉलिंग केली आमचे. डेंजर मजा आली पण ना काय रे, असं ठेवलं पाहिजे एकत्र, अशा मॅच ठेवा युट्यूबरांच्या अख्ख्या कोणतरी. <laughs> मजा येईल लय केला. चला.
मन बोलवता ना.
हा, प्रीमियर लीग ठेवली पाहिजे नंतर दोन तीन टीमी. आलो मस्त फ्रेश वगैरे झालो, भाऊ पण आलं ना, तर हिला नेवाला या गेल ते आता ऑर्डरला. बाई नुसता पैसा कमवतो. अंकनाची ऑर्डर मेकअप का? हा, मेकअप ऑर्डर का? डेंजर बाई.
दमलो. असं वाटतं का लेबर लेबर शेलू का खरे बाबू.
फुल काम केलं का?
सकाळपासून दमलो.
पण असं काम करून मजा आली असेल ना?
मग पैसे भेटले ना.
हा, असं म्हणजे कसा वाटला एक्सपिरियन्स?
तयारी का पालाला? भारी होता, भारी.
हा, क्लायंट चांगले होते ना? क्लायंट चांगला असल्यावर मजा येतं काम करायला पण. कोऑपरेटिव्ह पाहिजे क्लायंट, मग असं मजा येतं. भाऊ ऑर्डर आले तर पैसे मोजतात बघ कशा. डेंजर, पैसा ही पैसा होता. वाटणी आम्हाला ऐका नाही जरा द्या, गरीबावर दया करा, 200 रुपये द्या. ए आई ऐका नाही 200 तरी कर. हा काही जाऊ क्लास करत होती तर रोज सोराला सांगत एक वाजता मी माझं काम टाकून जाय, मी माझं काम टाकून हिला सोराला जाय ना. आता कमवायला लागली तर बोलते, कोण तू आता का ते अवकात दिखा दी बहन ने अपनी. हा, नाही गाडी घेतली तिथे आलो ना आपण नवीन गाडी. कॉंग्रॅच्युलेशन सेट सेट कॉंग्रॅच्युलेशन्स.
विलेपनं सुरश्चेतः चन्दनं प्रतिगृह्यताम् आपदां हरते नित्यं सोडवकृततिम्बते नयना दास रामाचा भट पाहे कदना. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं
गणपती बाप्पा
मोरया.
बाप्पा मोरया.
पूजन वगैरे कंप्लीट केला नालो अशी. पेट्रोल कपलाय आमच्या स्कूटीचा आहे कंप्लीट. धाब्याजवळ आलो ना ब्रिज जवळ.
चोरीचे पाहताय.
हा चोरी का पेट्रोल कपलाय त्या काला लपू आहे. पेट्रोल कपलाय, थाना जावं लागेल बाटली कंची तरी.